वसाचा मानियो घेऊन निघालो, एके झोक्यान पोचू दे कार्याला. तुझी मानाची पालखी चंदनी आई सजली खांद्याला. तुझी मानाची पालखी चंदनी आई डुलू दे खांद्याला. कार्याची माऊलीचा माझी एकवीरेचा.
बोला आई माऊलीचा.
बघू शकता तुम्ही, हा पहिले भावटेची गँग आहे. अजून तीन भावटे आहेत पाठीमाग.
अजून येतात पाटणा पोरा आपली. हे बघा अर्धी इकडे पोरा सगळी थांबली आहेत.
अध्यक्ष त्यांचे छोटे बंधू प्रतीक मोहिते आपल्याला भास्ते गावापर्यंत सोडायला आलेले आहेत. धन्यवाद.
बोला आई माऊलीचा. उदो उदो. चालू आहे ना आई माऊलीचा.
एकविरा माते की. आम्ही पारला आंबा आता खाय चाललो.
तर चला मित्रांनो, आता भातसाई गावातून निघालेल्या देवीच्या देवलातून आता आपली इथं खरी कसरत चालू होत आहे. तर चला,
मी हा अरे इकडं
हे बघा सगळे आता निघाले चालत. तर मित्रांनो आता आपण मेड्यावरून निघालोय, आता डायरेक्ट आपल्याला वाकलला थांबायचं आहे. तर चला रस्त्याने निघता आता.
चला आई माणसं दर्शनाला.
आई माऊलीचा. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आम्ही रोडवरून चालताव आणि आपले जुने जाणते लीलाधर टावरे आणि कंपनी आता काहीतरी आपल्याला सांगतील, थोडा अनुभव सांगतील. सांगा काहीतरी सांगा.
चला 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 चला, जल्दी जल्दी चलो, कलिंगड खाओ.
तर मित्रांनो आता बराच अंतर गाठला आम्ही, आता बोगद्याजवळ आलोय. हे बघा मारण्याचा खरा आहे. तर गाईज बघू शकता आता मी पटरीतनं जाता आता भोगदा येईल, तुम्हाला भोगदा दाखवतो. हे बघा अर्धी पोरं येतात पाठून, अर्धी गेलीत पुढं. उदो तर मित्रांनो हा बघा आता बोगद्याजवळ आलोय. हे बघा सगळी पोरं आता आतमध्ये एंट्री करतात. चला आपण पण जाऊया, बघूया बोगद्यात. नेहमी ट्रेननी जातो, आता पहिल्यांदा चालत जाते, बघू दे. को जुजुक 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 जुजुक.
आता आम्ही आलो बघल्यात.
आता बोगद्यात आलोय. हे बघा अशा लाईटी बिटी आहेत र. नेहमी
अस्वल दिसत पण नाही कालो कसं एवढा कालो आहे.
नेहमी आम्ही ट्रेननी येतो, पण आता चालत आलोय, बघूया. एक नंबर वाटतंय, गारगार वाटतंय एकदम बोगद्यात. खरं ओके ना?
ओके, आता काय बराच अंतर गाठलाय आम्ही आणि आता साडेनऊ वाजले आणि आमच्या बिजागऱ्या इथं झिलागल्या. पोचू का नाही आम्हालाच माहित नाही, पोचू पोचू का नाही आम्हालाच माहित नाही.
मोहे मुहे झाला अशी.
जाम ऊन लागतंय, साडेनऊ वाजत तरी जाम म्हणजे जामच ऊन आहे. बघू नंतर तर काय ऊन वाढणार आहे.
आता आम्हाला नंतर आम्हाला असं चालायला लागणार आहे.
<laughs> तर मित्रांनो आता वाकणला पोचलोय, ऊन पण जाम झालाय. हा बघा आता आधी पोरा गेलीत पुढं, आता पुढे जाऊन थोड्याच वेळात नाश्ता करू. नाश्ता असेल काय बघू आपण इथं जाऊन. बघा ना, हा बघा
फायनली वाकण कम बॅक.
ह्याला वाकणला पोचलोय. हा बघा वाकणची, आता वाकणमध्ये एंट्री करता. तर चला आता पुढे जाऊन आपण नाश्ता करू. तर मित्रांनो हा बघा आता इथं नाश्ता करतो मस्त. काय नाश्ता बघूया. आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता आपण डायरेक्ट पालीला निघूया, पालीला जायला. नाश्ता तर एकच नंबर होता, मिसल होती आणि काय शिरा होता ना, शिरा पण एक नंबर झालेला. आता आम्ही आता तिघच जण आलोय. बघा ओमकार, मी आणि स्वस्तिक, बाकी पाटणे आता अर्धी पुढे गेलीत. तर चला मग डायरेक्ट आता पालीला भेटू आपण. मित्रांनो आता फायनली पालीमध्ये आगमन झालंय आमचं आणि पाय चाप लाकरांना लाकरा झालेत आमचे.
लय बेकार लय बेकार.
लय हालत बेकार झाले
जाऊ मस्त जेवायचा.
आणि ऊन पण जाम म्हणजे जामच बेकार लागतंय.
तापवते पुरा लय.
आम्हाला तुम्हाला दाखवतो. फायनली पालीत पोचलोय. मागाशी हा डोंगर आहे ना, डोंगर जवळ दिसत होता, तर हलू हलू जसा काय लांब गेला ना, आता फायनली पोचलोय. असं वाटत होता आता येईल पाली, आता येईल, आणि जाम जवळजवळ दीड दोन तास गेलं, शेवटी आता असे आलाय. आता अर्धी पोरा गेलीत पुढं, आता येतात अजून पाटणं आहेत, अजून पाटे कोणच दिसत नाही, अजून जाम जण आहेत.
ते मी दाखव.
तर आता इथं पालीमध्ये आलोय, जरा बसलोय. थंडा विंडाची सोय आहे आमच्या इथं, तर थंडा विंडा पिताव. आम्हाला दाखवतो, तो येतोय घेऊन पोऱ्या थंडा. काय बोलतोस, पहिलाच वर्ष कसा?
एकदम भारी.
हर्षू कसा वाटतंय चालून?
कुठे गेला? जाम मस्त वाटतंय, जाम पाय पण जाम दुखलात. आता जरा आराम करतो.
हा बघा यांनी काय थंडा आणला आपल्याला,
ए सब्जा का मोजून टाकला असं दोन दोन.
थंडा जरा गारगार हो. भाऊ नाव काय तुझा? अविनाश.
जरा गारगार झालो, बरा वाटतंय. ऊन आहे ना त्याच्यामुळं जरा त्याला त्रास होतोय, नाही आता काय ओके.
One hour later.
तर आता मित्रांनो आता पा- कुठं आलो आपण, पोचलो कुठं?
पालीच्या पुढं.
पालीच्या पुढं पोचलो आणि आपली जेवणाची सोय आता रिसॉर्टला झाली. हा बघा कसा एक नंबर जागा आहे. तर आलोय. काय धीरूभाई काय बोलतं, कसं वाटतंय?
एकदम एक नंबर.
तर तुम्ही पाहू शकता आपली जेवायची सोय इथं ह्या अशा ठिकाणी एकदम भारी ठिकाणी झालं आहे. हे बघा इकडे कुठं पाऊस आलाय.
A few moments later.
तर मित्रांनो आता हे बघा सगळे इथं जेवायला बसला, सगळे आपापले परीचा डबा खातात. डबा खोलला, हे बघा सगळे डबा डबा खायला बसलात. हे बघा सगळे इकडे डबा बिबा खायला बसलात. तर चला आता आपण पण डबा खाऊन घेऊया. तर डबा खायला बसूया. ओंकार डबा काढ.
गाईस तुम्ही बघू शकता आता सगळे झोपलीत आणि हा ब्लॉगर पण बघू शकता झोपला आणि माझ्याकडे व्हिडिओ काढाय दिले.
Two hours later.
तर मित्रांनो आता इथं जेवण बिवण झालंय आमचा, जरा आराम करून आता निघता. हे बघा सगळी पोरं निघालीत. हे बघा सगळी पार्टी आहेत, पोरं निघालीत आता. तर चला आता जाऊ डायरेक्ट आपण जांभूळ पाड्याला.
तर मित्रांनो आम्ही आता निघालो आहोत. दीपेश गाग दमलेला आहे, तर त्यांनी ब्लॉग माझ्याकडे दिलेला आहे. तर आम्ही आता थेट चालले आहोत जांभूळपाड्यात. आणि मग आता तुम्हाला काय तिथे पुढे होत ते तुम्हाला दाखवूच काय मजा आली, काय जेवलो फार्म हाऊसवर. हे कुठला फार्म हाऊस होतं? श्री गणेश फार्म हाऊस.
आम्ही कधी बघितलंच नव्हतं.
आम्ही काही हां आमच्या मग आता
बघितलंच नव्हतं. चला मग डायरेक्ट आता भेटू आपण जांभूळ पाड्याला.
ए वॉटर आपने तो कभी देखा नहीं होगा.
नाही पेट्रोल डिझेल बोला माऊलीचा. तर मित्रांनो हा बघा आता जांभूळपाड्याला पोचलोय फायनली जांभूळपाड्यामध्ये. तर मित्रांनो आता आपली इथंच वस्ती आहे बघा, इकडे जेवणाची तयारी वगैरे चालू आहे. तर आता आमचा जेवण वगैरे सगळा झालेला आहे. आता एक बघा सगळी झोपायची तयारी झालेली आहे. हे बघा इकडे सगळी झोपली जातात, झोपतात. हे बघा पालखी आईची. तर चला आता आपण डायरेक्ट सकाळी जायचं आपल्याला. तर आता आपण डायरेक्ट सकाळी भेटू आपल्या, सकाळी चार वाजता लवकरात लवकर निघायचं आहे. तर चला आपण डायरेक्ट आता सकाळी भेटू. Bye bye.
The next day.
Good morning मित्रांनो, सर्वांना जय एकविरा. तर आजचा आमचा पदयात्रेचा दुसरा दिवस चालू झाला. हे बघा सगळी पोरं इकडं पण आहेत.
तर मगाशी काही व्हिडिओ काढायला नाही भेटले. आता आम्ही जांभूळपाड्यातून निघालोय, तर आता आपल्याला रानात ना जायचं आहे. तर चला मग आता निघूया.
अशा बाटल्या बांधायच्या आहेत.
हे बघा इथं बाटल्या बिटल्या घेतल्यात, कारण आता रानात ना आपलं काय.
हे बघा बाटल्या बांधल्यात, बिस्किट पुडा बी घेतलं सगळं.
तर चला मग आता निघूया आता.
चाललोय आता.
हॅलो.
तर बघा तुम्ही कशा आम्ही बाटल्या गळ्यात टांगल्यात, कारण आता आपल्याला रानातून जायचं आहे, सात डोंगर पार करून जायचं आहे. त्याच्यामुळे तिथं काय बाटल्या पाणी कोण आपल्याला घेऊन येणार नाही, म्हणून सगळे हे बघा अशा बाटल्या गळ्यात बांधल्यात. हे बघा हे डोंगर पार करून जायचं आपल्याला आता. तर चला.
तर मित्रांनो आम्ही चाललेलो होतो डोंगरानी. हा फर्स्ट डोंगर लागलेला आहे इथे. पुढे काय होईल बघत जाऊ.
आता जरा मोकली मोकली वाट आहे, पहिले पार्टी सगळीच ती बारीक बारीकच वाट होती, तर जरा मोकली लागले. पटना जो आपली जाम पब्लिक यायची बाकी आहे, सगळी पार्टी आहेत बहुतेक जण.
हाय माऊलीचा
चालला सर.
हाय हाय. आणि पहिला डोंगर पार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
Two hours later.
आये. तर मित्रांनो आजचा आपला दुसरा दिवस चालू झाला आहे आणि आम्ही डोंगरात पोचलोय. तर आपल्याला इथं डोंगरावर पोचल्यावर आपल्या एकविरा आईने खोदलेली कुंड वाटत आपल्याला भेटले आहे, त्याची तुम्हाला माहिती सांगतो, थांबा.
तर मित्रांनो, तुम्हाला या कुंडांबद्दल माहिती अशी सांगतो की जेव्हा आई या रस्त्याने चालली होती तर त्यावेळी तिला तहान लागली होती. तर त्या तहान लागलेली त्यावेळी त्यांनी खोदलेले कुंड हे तुम्हाला आजही पाहायला मिळतील आणि त्या कुंडांमधलं पाणी आजही पिण्यायोग्य आहे.
हा बघा त्यात पाणी सुद्धा आहे, दिसत नसेल.
तर ते पिण्यायोग्य पाणी असं आहे, त्यामध्ये लोकांनी काही वाटेकरूंनी जातेवेळी काही टाकायला नको, तर त्यावेळी या गावकऱ्यांनी हे लाकूड वगैरे याच्यामध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून त्यामध्ये काही दगड म्हणा, पाणी बॉटल म्हणा वगैरे असं काही त्याच्यामध्ये टाकता येणार नाही. त्यासाठी लोकांनी हे लाकूड वगैरे आणि काटे वगैरे असे टाकून ठेवलेत.
आता चालून सगळी डोंगरावर चढून दमलीत म्हणून थोडा आराम करतात, दाखवतो तुम्हाला, थांबा बघूया काय यांची हालत झाले. हे बघा सगळी इथं बसलीत. तनू भावा काय बोलतस, ओके ना?
व्यवस्थित आलं, काटकूट काटकूट वाजायला लागलाय.
हा इकडे बाम बीम सोलत दमलत चल. मित्रांनो, आता आपण एका एकाची मुलाखत घेऊया.
वर्ष आहे प्रभात, आता तुला कसं वाटतंय ते सांग.
झोप्याच्या या वाट्यात नयन जोशी चुकीचं बोलला ना, या अशा वाट्या हलत होत्या. नट फिट केलं सकाळी, पाण्याला भेटलं तरी ते पोपट पाणी फिट केलं. काय बोलते?
मंग्या, तुझा पहिला वर्ष होता संजोत, तुझा काय?
याला काल आर्यनने बरोबर चोलले, याला काल आर्यन
बैगन
आहे, त्याच्यामुळे हा ओके आहे.
भावा, तुझा पहिला वर्ष, तुझा कसा वाटतंय प्रवास हा?
भारी वाटतंय.
तुझा भावा, तुझा भूषण, तुझा आर्यन. हाय माऊलीचा.
सांगा अनुभव सांगा आपला, काय पदयात्रेचा आहे तो?
हनुमान सेवा मंडळ झोळांबे आयोजित पदयात्रा आई एकविरा कार्ला लोणावळा, वर्ष बारावे. खरंच एकदम चांगला अनुभव आहे. वर्ष आमचे बारावे आहे आणि आम्ही पायी चालत हसत खेळत आणि आजचा आमचा जंगलाचा प्रवास, आम्ही थोडा नाश्ता करण्यासाठी इथं बसलो पोरं मंडळी आणि अजिबात म्हणजे कुणाला थकव्यासारखं वाटतच नाही. आई एकवीरचं नाव मुखामध्ये घेतलं का एकदम जल्लोष आणि एका उत्साहात पोरं एकदम चालत जातात. आणि खरं खरंच तुम्हाला सांगतो मित्रांनो, आई एकवीरच्या पदयात्रा प्रवास तुम्ही करा, अनुभव आणि तुम्हाला खरंच जाणवेल का काय आहे प्रवास. धन्यवाद.
आई तुझी रानावनाची वाट ग, आई तुझी रानावनाची वाट,
आई तुझी रानावनाची वाट ग, आई तुझी रानावनाची वाट,
आई तुझा खंडाल्याचा घाट ग, खंडाल्याचा घाट,
आई तुझा खंडाल्याचा घाट ग, खंडाल्याचा घाट.
उतरलू डोंगराचे खाली ग, उतरलू डोंगराचे खाली,
उतरलू डोंगराचे खाली ग, उतरलू डोंगराचे खाली.
आई तुझा
आई तुझी मानाची पालुकी ग, आई तुझी मानाची पालुकी,
आई तुझी मानाची पालुकी ग, आई तुझी मानाची पालुकी.
पालुकी कोणी घडविली ग, कोणी घडविली,
पालुकी कोणी घडविली ग, कोणी घडविली.
घडविली लाडू के भगतानी गो, घडविली लाडू के भगतानी,
घडविली लाडू के भगतानी ग, घडविली लाडू के भगतानी.
घडविली झोलामचे पोरानी गो, घडविली झोलामचे पोरानी,
घडविली झोलामचे पोरानी ग, घडविली झोलामचे पोरानी.
आई तुझ्या रुपेच्या बरोबरी ग, कुणीच्या बरोबरी,
आई तुझ्या रुपेच्या बरोबरी ग, कुणीच्या बरोबरी.
आई माझी कारले डोंगराची गो, आई माझी पाषाणी मनाची,
आई माझी कारले डोंगराची ग, आई माझी पाषाणी मनाची.
आई माझी सोन्याच्या मनाची ग, सोन्याच्या मनाची.
आई माझी सोन्याच्या मनाची गो, सोन्याच्या मनाची.
आईचा मुकुट सोनी याचा गो, आईचा मुकुट सोनी याचा.
आईचा मुकुट सोनी याचा गो, आईचा मुकुट सोनी याचा.
आईच्या पाशानी लावीला गो, पाशानी लावीला.
आईच्या पाशानी लावीला गो, पाशानी लावीला.
आई तुझा पाशानू मंदिर गो, आई तुझा पाशानू मंदिर.
आई तुझा पाशानू मंदिर गो, आई तुझा पाशानू मंदिर.
मंदिराला भगवा झेंडा गो, मंदिराला झेंडा.
आई तुझ्या मंदिराला झेंडा गो, मंदिराला झेंडा.
जय घ्या चला आता. बाजा वाजणार, गुलाल उरवणार, एकविरा आईच्या पालखीला साऱ्या भक्तांची गर्दी होणार. आई माऊलीचा
मित्रांनो हा बघा आपल्या इथं जायचं आहे टोकावर. हा बघा इकडे टोक आहे. आज दमलो.
रानात पोचलोय, आलोय, थोडा जवळ आहे. आता जेवायचा टाइम पण झालाय. तुला कसं वाटतंय भावा आता चालून कुस मोडला?
मोडतोय, पायाला भराले भरा पायाना.
बघू शकता रानात. एकविरा माते की जय.
जय आई.
हॅलो.
तर मित्रांनो फायनली डोंगरावरून सात डोंगर पार करून खाली उतारलोय. आता पोचलोय. जाम हालत बेकार झाली डोंगरावरून. हे बघा अर्धी पोरं येतात पाठून, जाम पोरं यायचेत अजून. हे बघा इथं आता आपल्या जेवणाची तयारी चालू आहे, जेवण वगैरे बनतंय. चला आता आपण इथं टेम्पोनं बॅगी घेऊन येऊन मस्त आंघोळ वगैरे धुवू. तर हा बघा इथं आपला टेम्पो लागला आहे. आता इथनं बॅग वगैरे घेऊ आणि आंघोळ धुवायला जाऊ पाहिला. वगैरे पाणी बघायला लागेल. तर चला मग जाऊया.
Two hours later.
तर हाय मित्रांनो, आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळे फ्रेश वगैरे झाले, आता सगळे निघतात. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा आता सगळे निघालेत, सगळे आता कारला जायला निघालेत. आता जेवण वगैरे सर्वांचं झालं आहे, सगळे झोपून वगैरे फ्रेश वगैरे झालेत.
येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला.
तर आता पाणी बिणी पितात जरा जमलो चालून चालून. कसा बाय. आता ही बघा लोणावळ्यामध्ये एंट्री केली आम्ही. बस स्टँड हा बघा लोणावळ्याचा. हा हा निसा भनभन भनभन म्हणून करते चला. हा बघ कसा आपल्याला या या बोलता बघ, या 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 आतमध्ये या, आतमध्ये या, <laughs> लवकर या बोलता लवकर. आता या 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 करता बघा.
A few moments later. A few moments later.
हे बघा फायनली आपल्या जागेवर पोहोचलो. अर्धे पोरं येतात पाठून, अर्धे आलेत. चला जरा आराम करूया बसून. पालखी आहे आम्हाला येतच आहे.
Two hours later.
तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता बघ सगळी दमलीत, त्याच्यामुळे लवकरच झोपतात. हे बघा सगळी झोपायला झोपायची तयारी झाले. आपल्याला सकाळी पाच वाजता उठायचं, सगळं सर्व आंघोळ वगैरे आटपून, आंघोळ वगैरे धुवून आटपून आपल्याला सात वाजता इथून निघायचं आई माऊलीच्या दर्शनाला. तर चला मग आता उद्या जाम मजा येणार आहे. चला झोपूया मग. गुड नाईट, जय एकविरा. गुड मॉर्निंग गाईज, सर्वांना जय एकविरा. तर आज फायनली तो दिवस उगवलेला आहे ज्याची आपल्याला आतुरतेने वाट बघत होतो आपण. तर आजचा आई माऊलीची आपल्या पालखी आहे एकविरा आईची.
आपण आता निघालेलो आहे आम्ही. तरी बघू शकता मी आताच आंघोळ धवले, लय लेट झाला, लय झोपलेलो, काय लय द- रातभर दमभर नाचलो.
चला आता आपली आरती वगैरे होईल इथं, मग आपण निघू डायरेक्ट वरती जायला. आई माऊलीच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला आता. बोला आई माऊलीचा
माते की
उदो उदो आये.
या ठिकाणी लगेच नोंद पत्रक घेऊन आपण दर्शन रांगेमध्ये प्रवेश करायचा आहे. विश्वस्त कर्मचारी यांना सुद्धा आपण सहकार्य करायचे आहे.
फायनली दर्शन झाला आमचा. लय आतुरता होती दर्शन घ्यायची, लय गर्दी आहे बघा, पाहू शकता तुम्ही.
दोन तास दोन तासाची वेटिंग, एक सेकंदाचं दर्शन, दोन तास दोन तास लाईनीला उभा, दोन तास.
दर्शन.
तर आता वरून दर्शन वगैरे घेऊन आलोय. आता राजमध्ये तुम्हाला काय ते सांगतोय. बोल राजमध्ये, बोल काय बोलतोस?
आता आम्ही वरना आलोय, मस्त दर्शन घेऊन एकविरा मातेचा. आता जरा आराम करता, सगळी झोपली बिपली, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता.
हे बघा सगळी झोपली तिथं आराम करतात.
आणि संध्याकाळी जायचं आपल्याला स्वर्गाहून स्वर्ग बघायला वरती काले डोंगरावर. मस्त बँड आहे पनवेल कोलीवाडेवाल्यांचा, मस्त घुमवायचा दिवसभर.
फुल राडाच करायचा आपल्याला,
संध्याकाळी पाच वाजता जायचं ते सात वाजेपर्यंत नाचायचा दिवसभर, दोन तास
फुल राडा करायचा आहे.
धुमाकूल. असाच बँड आहे यावर्षी आणि फुल जल्लोष.
तर आग्रावाले पण गेले.
आग्रावाले पण गेल्यात पालखी घेऊन. आता जेवायला मस्त बोकडाचा मटण आहे, चार बोकड कापलं मस्तपैकी, सगळी पोरा जेवतील आता आणि संध्याकाळी जातील नाचायला.
सं- संध्याकाळी फुल राडा करायचा आपल्याला.
हो, फुल तुफान राडा करू.
हम्म.
एक मी आता तुम्हाला एक खास व्यक्तीला भेटवतोय. उठ उठ उठ, अरे उठ उठ.
खास म्हणजे मी मोठा
हा हा आहे आमचा गावातला संकेत बार्बर, म्हणजे न्हावी. त्यांनी जेवढी पदयात्रेला एवढी पंच्याहत्तर पोरा सगळ्यांना त्यांनी हिरो सारखी केसा कापून दिली.
हे बघा, ह्याची पण ह्याची पण कट बघा, हे बघ.
त्याच्यासाठी पण जरा ही बघा, ही विराट कोहलीची कट. हेच करू शकता, हाच करू शकता एवढी स्टँडर्ड केसा. आणि हा सर्वात जेवढे वर्ष पदयात्रा आली, सतरा वर्ष, सतराचे सतरा वर्ष पदयात्रा येते.
तू व्हिडिओ बनवत राहा.
बड़ा हरामी हो बेटा।
विकास टावरी आज त्याचा वय पंचेचाळीस आहे तरी तो चालतोय. मी तुम्हाला दाखवत आहे अख्खे भारत देशात एक number video editor Pratap Sutar.
Pratap Sutar.
Pratap Sutar चेहरा तर दाखव, चेहरा दाखव काही. एक नंबर एडिटर. सध्या त्याला थोडे दिवसात के जी एफ थ्रीचा चॅप्टरची एडिटिंग करायला भेटणार आहे त्याला. केलाय एक नंबर. आता मस्त मटणाची फोडणी देतोय मी. हे मामा आमचे दरवर्षी असतात, दरवर्षी मस्त आम्हाला जेवण बनवून देतात एकदम चमचमीत मटण, दाल भात भाजी सगळा. मामाचा पण खूप खूप मनापासून धन्यवाद. आम्हाला दरवर्षी मटण मस्त बनवून देतात. आणि मटण आहे आता चार बोकड कापलेत, मटण आहे मस्त. आणि हे आमचे स्वतः पप्पा ते पण मस्त जरा त्यांना मदत करतात मामाला जेवण बिवण बनवायला. चार बोकड आहेत,
नवसाचा एक बोकड आहे ह्याच्या नावाचा.
<laughs>
चार बोकड आहेत.
तुम्ही बघू शकता एकदम वास पण त्या छान सुटलेला आहे.
नरम नरम आहे.
मस्त सॉफ्ट सॉफ्ट भाव आहे, एकदम नरम नरम, मस्त पीस पण माझ्यासाठी आहे. आपले पीस पण मस्त मोठे ठेवले, बघू शकता तुम्ही.
तर चला मग आता जेवण वगैरे झालंय, सगळा आराम बिराम करून झालाय. आता आपण जाऊया वरती नाचायला जायचं आपल्याला. आता आईचा पालखी सोहळा आहे, सातचा टाइम आहे. तर आता लवकरच सुरुवात करतो जायला, कारण जाम गर्दी पण असेल, जाताना जाम टाइम जाईल.
काय भावांनो, कशात मजेत आहे ना?
चला हे बघा, अर्धी पोरं गेली आपली पुढं, अर्धी येतात पाटणा. फायनली पोहोचलो आता. फक्त माझ्या बघा माझ्या.